नमस्कार, आपण पाहता Star 2 Maharashtra News Marathi. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे खाजगी लिलाव सुरू करण्यावरून वाद. दिनांक 12 एप्रिल रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथील नोंदणीकृत व्यापाऱ्यांनी संप असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांदा खरेदी न करता खाजगी ठिकाणी कांदा खरेदीचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला शेतकऱ्यांनी देखील पाठिंबा दिला होता. मात्र या उत्पन्न बाजार समिती बाहेरील लिलाव प्रक्रियेला हमाल व मापारी यांनी तीव्र विरोध केला. यामुळे शेतकरी व हमाल मापारी यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत देखील झाले. या ठिकाणी चित्रीकरण करण्यासाठी गेलेले पत्रकार सुदर्शन खिल्लारे व दीपक सोनवणे यांना जमावमधील काहींनी धक्काबुक्की देखील केली आहे. त्यानंतर पोलिसांचे पथक या ठिकाणी दाखल झाले. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी फौजफाटासह दाखल होत परिस्थिती नियंत्रणात केली. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरामध्ये तणावाचे वातावरण झाले होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी शाकीर शेख, येवला.
या मार्केट कमिटीने आम्हाला पार पत्रकारांची सुद्धा गच्ची धरली आणि आम्हाला डायरेक्ट स्वतःला दगड मारलेला आहे बा इथं. आणि त्याच्यानंतरून तो एक हमाल होता, त्यांनी दगड मारला. त्याचा आमच्याकडे फोटो आहे, सगळे आम्ही तुम्हाला देतो. फक्त त्याचं तातडीने लक्ष द्यावं त्याच्याकडं की शेतकऱ्यांची एवढी बिकट परिस्थिती, एवढा नालायकपणा. अहो सकाळपासून इथं तळतळ करू राहिले लोक आणि तो येऊन इथं गच्ची आणि आमकं धरून राहिला आमच्या आल्या. ते नीट त्या व्यापाऱ्यांना सुद्धा कांदे घेऊन द्यायना. अशी कुठं पद्धत राहते? मार्केट कमिटी कशाला मानत्या?
डोक्यात दगड आणून राहिले.
मार्केट कमिटीनेच सकाळी मेसेज टाकला ना कांदे निलावाला या म्हणून. त्यांनी काय लायसन बिसन काढेल एक दगड आणायचं?
शेतकऱ्याला मारलं त्यांनी.
शेतकऱ्यांना मारलं भरपूर.
रमेश निवृत्ती गायकवाड बोलतो. इडं 15 दिवसापासून मार्केट बंद असल्यामुळं आमचे खर्चाचे एकदम अडचणी आहे. सगळे शेतकरी अडचणीत आलेले. व्यापाऱ्यांनी इडं खाजगी जागेवर घेतले तर आमची कुठलीही अडचण नाही आहे. ते मार्केट कमिटीतच गेलो पण आम्हाला अशी काही गरज नाही आहे. काय तिकडं जाऊन साधं एक फाळका जरी पाडलं तर 200 रुपये एक फाळका भरायचे घेते मार्केट कमिटीवाले. इकडे घेऊ द्या ना खाजगी याच्यामध्ये व्यापारी घेतात ना, आमची कुठली अडचण नाही आहे. लगेच ताबडतोब व्यापाऱ्यांनी आत्ताच्या आत्ता मार्केट चालू केलं पाहिजे. इथं खाजगी जागेवर तर खाजगी मालक घेऊन देतोय तर तुमची काय अडचण? मार्केट कमिटीत काय संबंध आला इथं? हा, आणि पैसे रोख देते ना मार्केट कमिटी इथं जागेवर. हा, व्यापारी लगेच ताबडतोब पैसे देते. ते मार्केट कमिटी तिकडे जाऊ द्या. मार्केट कमिटी महिना महिना लावत असं तर बंदच ठेवायचं का आम्ही? हा?
शेतकऱ्यांना मिनिटा मिनिटाला पैसे लागतात.
इकडे शेतकऱ्यांना एक एक दिवसाचं पडलंय, 5-5 मिनिटाचं पडलंय. मार्केट एंडचे पैसे भरायचे तर घरी जप्त्या येऊ राहिले लोकांच्या. काय माझी स्वतःची परिस्थिती सांगतो, मला 3 लाख रुपये बँकेचे भरायचे पैसे नाही आज माल विकायसाठी. 15 दिवसापासून मार्केट बंद आहे. काय करायचं शेतकऱ्यांनी? हा, हे आम्हाला येतील, मापारी येतील, हे त्यांच्यासाठी तिकडे पाहतील. ते मार्केट कमिटी तिकडे आत्महत्या करत द्यायला तिकडे जाऊन आम्हाला काही घेणं नाहीये. इकडे ताबडतोब मार्केट चालू करा.